नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे या ठिकाणी अतिसंभाव्य 60 प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे 60 प्रश्न येणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, मराठी व्याकरणामध्ये विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? बघा, मराठी व्याकरणामध्ये विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? बघा, मराठी व्याकरणामध्ये बघा विभक्तीचे एकूण 8 प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, स ला नाते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? स ला नाते हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, स ला नाते बघा हे प्रत्यय चतुर्थी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अनेक वचन शब्द ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी बघा आपल्याला अनेक वचन शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा, ढेकळांचा या ठिकाणी अनेक वचन या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक चौथा पहा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा, या ठिकाणी तृतीय पुरुषवाचक सर्वनाम बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 त्या या ठिकाणी तृतीय पुरुषवाचक सर्वनाम ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, विशेषणाचे एकूण मुख्य प्रकार खालीलपैकी किती पडतात? विशेषणाचे मुख्य प्रकार खालीलपैकी किती पडतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, विशेषणाचे बघा मुख्य प्रकार एकूण 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हल्ली महागाई वाढली आहे या वाक्यामध्ये बघा आपल्याला अधोरेखित क्रियाविशेषण अवयवाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे हल्ली. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कालदर्शक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, तोंडपाठ या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. तोंडपाठ या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? तोंडपाठ, तोंडाने पाठ, तोंडपाठ. बघा, या ठिकाणी तत्पुरुष समास ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, कलागती लावणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. कलागती लावणे बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता कलागती लावणे. बघा, कलागती लावणे म्हणजे चहाडी करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 9 पहा, उपहास या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? पहा, उपहास या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील उपहासा बघा समानार्थी चेष्टा या ठिकाणी योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक 10 पहा, इतराबरोबर बेपर्वाईने वागणारा त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा इतराबरोबर बघा बेपर्वाईने वागणारा त्यांना आरेराव या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 11 पहा, अनल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? पहा अनल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा अनल म्हणजे अग्नी. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपला योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, जे टाळता येऊ शकत नाही. बघा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगा, जे टाळता येऊ शकत नाही. बघा जे टाळता येऊ शकत नाही म्हणजे बघा अपरिहार्य या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, पराचा कावळा करणे. बघा पराचा कावळा करणे योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पराचा कावळा करणे. बघा पराचा कावळा करणे म्हणजे बघा क्षुल्लक बाबीस बघा फार मोठे स्वरूप देणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, किल्ली भाकरी चक्री. बघा हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? किल्ली भाकरी चक्री हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील. बघा कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नेहा रोज अभ्यास करीत जाईन हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा नेहा रोज अभ्यास करीत जाईन. बघा जाईन बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा भविष्यकाळाचं वाक्य आहे, तर रीती भविष्यकाळाचं वाक्य ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुर्लक्ष हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संधीचं उदाहरण आहे? दुर्लक्ष हा शब्द कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? दुर्लक्ष हा शब्द. बघा दुर्लक्ष हा शब्द पहा विसर्ग संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 17 पहा, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा वियत या ठिकाणी बघा आकाश या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुंजर हा शब्द कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द आहे? कुंजर. बघा कुंजर या ठिकाणी हत्ती या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कपाळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा कपाळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा कपाळचा बघा निढळ ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अबला या शब्दाचा बघा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अबला.
बघा आपला म्हणजे बघा स्त्री, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इष्ट या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. इष्ट या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, अनिष्ट या ठिकाणी इष्ट या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुलांनो शिस्तीत चला या ठिकाणी अधोरेखित शब्दाची या ठिकाणी आपल्याला विभक्ती ओळखायची. मुलांनो बघा अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची. मुलांनो बघा संबोधन विभक्ती, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 23 बघा, पुढीलपैकी भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी बाबा भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 मित्रत्व या ठिकाणी भाववाचक नाम असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक 24 बघा, मराठी भाषेमध्ये एकूण किती वर्ण आहेत? मराठी या भाषेमध्ये एकूण वर्ण खालीलपैकी किती आहेत? बघा मराठी भाषेमध्ये बघा वर्ण एकूण 52 या ठिकाणी मराठी वर्णमालेमध्ये एकूण वर्ण आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सध्या मी एक पुस्तक लिहित आहे वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी सध्या एक पुस्तक लिहित आहे. बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्राचीन या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. प्राचीन या ठिकाणी शब्द आहे, प्राचीन या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा प्राचीनचा अर्वाचीन या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, झटकन पटकन कोणत्या प्रकारचं क्रियाविशेषण अव्यय आहे? झटकन पटकन हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण अव्यय आहेत? बघा या ठिकाणी अनुकरण दर्शक या प्रकारचे क्रियाविशेषण अव्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देवघर या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? देवघर या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, नपुसकलिंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डोळे हे जुलमी गडे रोखून मज पाहू नका. बघा या काव्यपंक्तीमध्ये कोणत्या प्रकारचा रस आहे? डोळे हे जुलमी गडे रोखून मज पाहू नका या काव्यपंक्तीमध्ये कोणत्या प्रकारचा रस आहे? बघा शृंगार रस या प्रकारचा रस आहे. बघा भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा भुंगा. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला, भुंगा म्हणजे बघा भ्रांत, ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? अग्नी. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, पावक या ठिकाणी अग्नी या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा शब्द समूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा, तर त्यांना या ठिकाणी वामकुशी या ठिकाणी असे म्हटले जाते.
बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, आरोहण या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. आरोहण बघा, आरोहण म्हणजे बघा वर चढणे. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा, तिलांजली देणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तिलांजली देणे बघा, तिलांजली देणे म्हणजे बघा त्याग करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, दलाल व रिकाम टेकडा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा दलाल व रिकाम टेकडा बघा हे शब्द गुजराती या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सहावा बघा, मी चित्रपट पाहत असेन हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी चित्रपट पाहत असेन बघा भविष्य काळाचं वाक्य आहे, अपूर्ण भविष्य काळाचं या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, मुख्यालय या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी? बघा मुख्यालय या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा मुख्या प्लस आलय आ या ठिकाणी बघा स्वर संधीचं उदाहरण या ठिकाणी या शब्दामध्ये स्वर संधी आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, ने ए शी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? ने ए शी बघा हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा ने ए शी बघा हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनिल हे कोणत्या एका कवीचे या ठिकाणी टोपण नाव आहे? अनिल बघा या ठिकाणी आत्माराव रावजी देशपांडे यांचं बघा अनिल या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. आईने बाळाला निजविले बघा वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. बघा आईने बाळाला निजविले बघा सकर्मक भावे या प्रकारचे या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक विरुद्ध लिंगी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा युवक बघा या ठिकाणी शब्द आहे तर विरुद्ध लिंगी शब्द आपल्याला सांगायचा आहे. युवक बघा युवकच्या विरुद्ध बघा तर युवती. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12वा पहा, ज्यावेळी बघा दोन वाक्य उभयन्वयी अव्यय यांनी बघा जोडलेले असतात त्यावेळी खालीलपैकी कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह वापरतात? बघा ज्यावेळी बघा दोन वाक्य उभयन्वयी अव्यय बघा यांनी जोडलेले असतात त्यावेळी पहा अर्धविराम या प्रकारचं चिन्ह वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकाश या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा गगन नभ अंतरिक्ष हे आकाश या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत, तर नीरज या ठिकाणी बघा आकाश या शब्दाचा समानार्थी नसलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भोपाल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? भोपाल बघा भोपाल म्हणजे बघा राजा. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनुकूल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. अनुकूल बघा अनुकूलचा विरुद्ध अर्थी शब्द प्रतिकूल, अनुकूल या शब्दाचा योग्य विरुद्ध प्रतिकूल या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील.
बघा, नाव सोनूबाई हाती कथळाचा वाळा म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. नाव सोनूबाई हाती कथळाचा वाळा. बघा या ठिकाणी बघा नाव मोठे कर्तृत्व कमी प्रतीचे असणे या ठिकाणी या म्हणीचा अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खडे चारणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खडे चारणे बघा, खडे चारणे म्हणजे पराभूत करणे आपल्या या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अविकारी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा नाम सर्वनाम क्रियापद बघा हे विकारी शब्द आहेत, तर क्रियाविशेषण बघा या ठिकाणी अविकारी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, मी रस्त्याने जात असेन. बघा हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी रस्त्याने जात असेन. बघा भविष्यकाळामधलं वाक्य आहे. बघा अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिग्विजय या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी पहा. दिग्विजय या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा दिग्विजय बघा या शब्दामध्ये पहा व्यंजन संधी या प्रकारची संधी आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, चा ची चे हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? चा ची चे बघा, चा ची चे बघा हे प्रत्यय षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक आजन्म हा शब्द कोणत्या एका प्रकारच्या समासाचं या ठिकाणी उदाहरण आजन्म, जन्मापासून आजन्म. बघा अव्ययभाव समास यांचे या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक बघा, अनल विस्तव पावक हे शब्द बघा कोणत्या एका शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? अनल विस्तव पावक बघा, अनल विस्तव पावक बघा हे अग्नी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगाय, ज्यांच्यावर बघा उपकार केले गेलेत आहे असा तो खालीलपैकी कोण? ज्याच्यावर उपकार केले गेलेत आहेत तर त्यांना उपकृत या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे. बघा मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे म्हणजेच सिंहावलोकन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 27 बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पोबारा बघा पायमल्ली करणे. बघा पायमल्ली करणे म्हणजे बघा अवमान करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 28 बघा, खर्च मेहनत हुकूम बघा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले? खर्च मेहनत हुकूम हे शब्द बघा कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा अरबी भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा मी चित्रपट पाहत जाईन हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी चित्रपट पाहत जाईन. बघा भविष्यकाळामधलं आहे, रीती भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या ठिकाणी प्रश्न संपलेले आहेत. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि पहा, सर्व प्रकारच्या बघा स्पर्धा परीक्षेसाठी बघा लागणारे अतिसंभाव्य 10,000 प्रश्नांचं GKचं PDF आणि सोबत बघा मराठी व्याकरणचे प्रश्न आणि सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, Marathi व्याकरण, इंग्रजी व्याकरण, तुम्हाला सर्व काही IMP PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व IMP PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.